नमस्कार मित्रांनो, आज सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात झाली, त्याच्यामुळे शेतकरी समाधानी झालेला आहे. मग शेतकरी समाधानी झाल्यानंतर आता शेतकऱ्याला भीती एकच लागलेली आहे की पाऊस हा जो पंजाब डख यांनी सांगितलेला आहे की 2 दिवस भयंकर पाऊस, नेमकं 2 दिवस भयंकर पाऊस म्हणजे कसं पाऊस राहणार आहे, महाराष्ट्रामध्ये त्याचं काय वातावरण राहील, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्याला शेतीविषयी, पावसाविषयी, ज्या ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. त्यामध्ये आता पंजाब डख यांनी सांगितल्यानुसार हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. त्याप्रमाणे पावसाला सुरुवात झालेली आहे. 18 ऑगस्टपर्यंत हा पाऊस चालणार आहे, परंतु ह्या 2 दिवसामध्ये अतिवृष्टी होणार आहे. अतिवृष्टी होण्या त्याच्यामुळं कुठं कुठं अतिवृष्टी होणार आहे. मराठवाड्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली तर आहेच, पण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी पावसाची सुरुवात कशी असणार आहे, तिथं पाऊस कसा असणार आहे. मित्रांनो, तुमचे कामं जर राहिले असतील, सोयाबीन फवारणी असेल, काही असेल तर ते पटकन उरकून घ्या, कारण आता पाऊस मुसळधार येणार आहे. ज्या ठिकाणी कुठं सोयाबीनमध्ये पाणी थांबत असेल त्या ठिकाणचं पाणी काढण्यासाठी थोडं उकरून घ्या, कारण त्यावेळेस तुमचं पाणी बाहेर निघेल तुमच्या बांधाच्या धुरेच्या म्हणा, जिकडं काही जो शब्द वापरला जातो त्याप्रमाणे तुम्ही तुमचं नियोजन करून घ्या. 18 ऑगस्टपर्यंत ज्या शेतकऱ्यांना खत टाकायचं आहे त्यांनी खत टाकून घ्या, कारण 18 ऑगस्टपर्यंत पावसाला भयंकर पाऊस येणार असल्यामुळे आपण त्या ठिकाणी प्रत्येक कामं करून घ्यावे. कारण आता ॲग्रोवनची बातमी असेल, बऱ्याच बातम्या आपण वृत्तपत्र ऐकलेलं आहे. त्याप्रमाणे ज्या ठिकाणी आता 8 ऑगस्ट ते 18 ऑगस्टच्या दरम्यान भयंकर असा पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. मग महाराष्ट्रामध्ये हे पाऊस होणार आहे म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात होणार आहे का, तर नाही मित्रांनो. नाशिक असेल, नगर असेल, धाराशिव असेल, मराठवाड्यामधील नांदेड, परभणी, लातूर, बीड अशा सर्व जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. मग शेतकऱ्यांना कोणती काळजी घेतली पाहिजे, तर त्यांचं खत वगैरे टाकायचं असेल तर खत टाकून घेणे, जनावरं चांगल्या ठिकाणी बांधणे, नदीच्या काठाला जर कुणाचा गोठा असेल तर त्यांनी जनावरं तिथून सोडून आपल्या वरच्या चांगल्या एका शेजाऱ्याच्या कोट्यात बांधा, नाही तर तुमचं नियोजन करा. तुमचा काही माल बाहेर टाकलेला असेल तर घरामध्ये ठेवा. बऱ्याच गोष्टीचं नियोजन हे शेतकऱ्याला करावं लागणार आहे. मित्रांनो, हे पंजाब डख जे सांगतात त्याप्रमाणे आता ह्या 2 वर्षामध्ये घडत आहे. पंजाब डख बऱ्याच थोड्या कालावधीमध्ये नावलौकिक झाले आणि महाराष्ट्रात पसरले आणि त्यांनी जो अंदाज दिलेला आहे त्या अंदाजाप्रमाणे प्रत्येक दिवशी पाऊस येत आहे. मित्रांनो, त्याच्यामुळे आपलं नियोजन करायला पाहिजे. अतिवृष्टी जरी झाली तरी आपलं नुकसान नाही झालं पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन आपण शेतीचं केलं पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं, खत टाकून देतात, मग पाऊस पडत नाही. त्याच्यामुळं पंजाब डख यांचा व्हिडिओ बघायला विसरू नका. पंजाब डख जे काही सांगतात त्याची माहिती घ्या आणि त्याप्रमाणे आपल्या कामाचं नियोजन करा. नाशिकमधील हा किस्सा तुम्ही ऐकला असेल. नाशिकमधील शेतकऱ्यांनी पंजाब डख यांना कॉल केला होता आणि त्यांना सांगितलं होतं की त्या ठिकाणी तुम्ही अंदाज बंद करा, सांगायचं आमचं द्राक्ष बागाचं नुकसान होतं, आम्ही तुम्हाला कमिशन देतो. पण पंजाब डख यांनी सांगितलं होतं, मला कितीतरी तुम्ही कमिशन दिलं तर मी त्या ठिकाणी अंदाज सांगण्याचं, शेतकऱ्यापर्यंत माझी माहिती देण्याचं, मी माहिती देण्याचं कधीही बंद करणार नाही. त्या नाशिकच्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं, तुम्ही एक महिनाभर माझा अंदाज देऊ नका, त्या ठिकाणी तुम्ही एक महिना अंदाज नाही दिला तर शेतकरी हा व्यापारी जे माल घेऊन जातात त्याला कुठंतरी आमच्या मालाला भाव भेटेल आणि आमचं कुठंतरी 2 रुपये आम्हाला मिळतील, असं शेतकऱ्यांची भावना होती. परंतु 10% शेतकऱ्यामुळे 90% शेतकऱ्यांचं नुकसान मी करणार नाही अशा प्रकारचं बोलून दाखवून पंजाब डख यांनी महाराष्ट्रासाठी देवदूत ठरलेला हा माणूस, त्या ठिकाणी बरेच लोक त्यांच्यावर आरोप करतात की पंजाब डख हे लोकांच्या बातम्या बघून सांगतात, हवामान अभ्यासक म्हणून स्वतःला स्वयंघोषित हवामान अभ्यासक आहेत, अशा प्रकारचं लोक बोलतात. परंतु मित्रांनो, आज भारतीय हवामानशास्त्र, महाराष्ट्रातील हवामानशास्त्र, पुणे हवामान अभ्यासक, इतके हवामान अभ्यासक बघितले, परंतु त्या ठिकाणच्या हवामान अभ्यासकामध्ये एवढं ज्ञानसुद्धा नाही की त्या पावसामध्ये नेमकं काय होणार आहे, त्या ठिकाणी जर पाऊस आला तर नक्कीच किती नुकसान होईल, काय होईल, तुमच्या तालुक्यामध्ये किती पाऊस पडणार आहे, हे जर पंजाब डख सांगत असतील तर मग पंजाब डख हे खरे का हवामान अभ्यासक खरं, असा प्रश्न शेतकऱ्याला पडलेला आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी पंजाब डख यांनी एक मॅसेज शेतकऱ्यांना दिला, त्या मॅसेजवरून शेतकऱ्यांना कळून जातं की महाराष्ट्रामध्ये आता भयंकर पाऊस होणार आहे, आपण आपलं नियोजन केलं पाहिजे, आपली जनावरं चांगल्या ठिकाणी बांधले पाहिजेत, आपल्या घराचं नियोजन आपण व्यवस्थितरित्या पार पाडलं पाहिजे. मित्रांनो, इतकं पंजाब डख हे हवामान अभ्यासक पूर्ण माहिती देत असताना काही लोक उगीचच त्यांच्या पोटामध्ये कालवल्यासारखं काही पण सांगून जातात की हे लोकांचं ऐकून बोलतात, हे लोकांचं सांगून त्यानंतर हे होतात. परंतु मित्रांनो, ज्या माणसानं, त्या व्यक्तीनं जसं त्यांनी चालू केलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी जसं सांगितलं आहे त्या दिवसापासूनच महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होते आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू होतो. मित्रांनो, मग त्या माणसाला कळत असल्याशिवाय, त्या माणसाला कुठंतरी लक्षात येत असल्याशिवाय हा पंजाब डख हा नावाचा माणूस पुढं आलेला नाही. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा. आणि हो, 8 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दरम्यान कसा पाऊस तुमच्याकडे राहिला ते बी कमेंटद्वारे मला कळवा. धन्यवाद.